हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो होतो गावी, यांच्या मामाच्या गावी. तर जायचं होतं नऊ वाजता, तर साडे अकरा वाजले. आमचं आवरून वगैरे बसलो होतं, तरी पण निघता नाही आलं, कारण सासूबाई ते येणार होते, तर ते खूप लेट आले. तर मी आम्ही तर आवरून बसलो होतो, पण काय त्यांना उशीर झाला, त्यामुळे परत जायलाही उशीर झाला. तर फायनली मग इथं बारा वाजता वगैरे आमचा प्रवास चालू झाला. सगळं बॅग वगैरे ऑलरेडी पॅक वगैरे केलं होतं आम्ही, पण नंतर पुढं काही मला पूर्ण कंटिन्यू blog बनवता नाही येत, कारण प्रवास म्हटलं आणि लहान मुलींना सांभाळून थोडंसं जास्तच हे होतं. कारण मी खूप त दरवेळी ठ ठरवते की प्रवासात चांगला blog वगैरे बनवेन, पण नाहीच शक्य होतं मला. त्यामुळे इथून पुढं तर आता मी ठरवले की <laughs> जास्त काही न ठरवता जेवढं जमेल तेवढंच बनवायचं. तर आता इथं बरोबर पहाटेचा टाईम होता, पूर्ण रात्र ट्रॅव्हलिंगमध्येच गेली. बरोबर आठ आठ तासाचा प्रवास झाला आमचा. काही ठिकाणी थोडासा रोड वगैरे पण खराब होता आणि एवढं धुकं होतं हे समोर तुम्ही पाहू शकता, अक्षरशः पुढचा रोड पण दिसत नव्हता. आणि एवढी थंडी होती, खूप भयंकरवाली थंडी होती. तर यांना पण त्रास होत होता, कारण पूर्ण रात्र कंटिन्यू ड्रायव्हिंग म्हणजे आठ तास बरोबर बाराला निघलेलो आम्ही. तर सकाळी तिथं पा साडेसात पावणे आठला पोहोचलो घरी. तर गावाकडची बघा पहाट, सगळ्यांची कामं वगैरे चालले होते आणि एवढ्या लवकरच मुलं स्कूलला वगैरे पण रस्त्याने जाताना वगैरे दिसत होते. आता सगळ्यांचं जे डेलीचं जे रुटीन वगैरे आहे तर ते पण चालू होतं आणि काही स्कूलच्या वगैरे प्ले ग्राउंड होतं, तर एवढ्या मॉर्निंगला लहान मुलं तिथं प्ले प्ले ग्राउंडमध्ये पूर्ण खेळत होते बास्केट वगैरे. तर ते पाहून मला तर खूप छान वाटलं. इकडं सूर्योदय होत होता, तर बरोबर आठच्या दरम्यान आम्ही तिथं घरी वगैरे पोहोचलो आणि सगळं आंघोळ वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालं. तर त्यानंतर इथं कपडे वगैरे धुवायचे चालले होते. तसं तर blog पूर्ण blog कंटिन्यू नाहीच जमलं आहे मला की पूर्ण म्हणजे जे काय होते ते दाखवायला. थोडं थोडंच एकदम थोडंसं असं मी मोबाईल शूट केला, कारण विहीनी परीने त्रास पण दिला खूप, ऐकत नव्हते आणि बाहेर जात होते, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष दे ठेवायला लागत होतं प्रॉपर. तसं तर इथं मी काहीच काम करत नव्हते, उभाच राहिले होते फक्त पाईप वगैरे पकडून. इथं त्या वहिनी आणि सगळे हे बाकीचेच कपडे वगैरे धुत होते. तर इथं पाण्याचा नळ बोर वगैरे चालू केली होती, तर इथं फक्त मी पाईप जो होता तर तो पकडला होता. आणि सगळे खूप सारे पाहुणे वगैरे होते, सगळ्यांचे कपडे वगैरे भरपूर झाले होते, त्यामुळे इथे सगळेजण मिळून सगळ्यांनी धुतले आणि पटकन इथं काम झालं. तर सकाळी एकदम दहाच्या दरम्यान चालू होता आत्ता वेळ आणि एवढ्या लवकर गावाकडं सगळं आवरतं.
नाहीतर सिटीमध्ये असलं तर बघा बारापर्यंत आपला कधी कधी नाश्ताच होत नाही, म्हणजे माझं तर होतं असं. तर आता इथे सगळे कपडे वगैरे धुतले आणि खाली टेरेसवरती सुकवायला टाकायचे होते. आणि टेरेसवरती जास्त ते कपडे वगैरे सुकायला टाकत नव्हते, ख तसं तर खाली एकदम एक दोन रस्ते होते, त्यामुळं वरती जास्त त्यांना काही टाकायचा प्रश्न नव्हता. त्यामुळे सगळ्यात आधी क्लीन वगैरे करावं लागलं, कारण कपडे खूप सारे होते. आणि मी वरती गेले तर बरोबर लगेच परी विही वगैरे सगळेच आले, त्यामुळं परत त्यांचा पण त्रास. तर इथं आधी टेरेस वगैरे झाडून घेतला आणि मग नंतर कपडे टाकायला सुरुवात केली. तर कपडे जोपर्यंत खाली ठेवले तोपर्यंत लगेच इथं परीने तिचं काम चालू केलं. सगळ्यात पहिलं तर खेळली इथं छान थोडीशी पडली वगैरे, तर पाच दहा मिनटं हे झाडून वगैरे झालं तर खेळली. आणि त्यानंतर जसे कपडे आणले तर तसे कपडे हिनंच लावायला सुरुवात केली. तर आज मी इथं गावाकडे गेले होते, त्यामुळे साडी नेसली होती. तर आजचा पूर्ण माझा लुक असा होता. हे जे ब्लाऊज वेअर केले तर ते मी स्टिच के मी स्टिच केलं स्वतः. आणि म्हणजे छान आहे छान आहे त्याची डिझाईन वगैरे मला पण आवडली. ही साडी खूप दिवसांनी घातलेली होती मी. आणि हा बाहेरचा व्ह्यू होता असा. काही अजून कच्ची घरं जी जुनी वगैरे होती तशी आहेत, काही आता नवीन सगळ्यांनी बांधले वगैरे. तर गावाकडं पण हल्ली सुधारणा भरपूर होती. तर इथे मी थोडंसं म्हटलं की त्यांना कपडे वगैरे सुकत टाकायला मदत करायची, कारण धुताना तर काही केलीच नव्हती. तर लगेच तोपर्यंत परीनं काम चालू केल्यामुळं मला ते पण काम थांबवावं लागलं आणि परीला घेऊन मग खाली जायला लागलं. त्यानंतर आम्ही संध्याकाळी गेलो होतो यांच्या मामाच्या शेतात. तर पूर्ण शेत होतं हे आणि शेतातच त्यांच्या मोठ्या मामांचं घर होतं, तर तिथंच ते घराबाजूचं सगळं त्यांचं शेत वगैरे तर ते दाखवते मी. तर इथं सगळ्यात पहिलं इथं लसूण आहे हा. तर थोडंसं पाणी मला वाटतं दिलेलं नाही आहे त्यांनी, पाण्याची गरज होती. आणि सगळी वांग्याची झाडे होती, जास्त नव्हती, थोडीफार होती. आणि बाकी सगळं जो होता तर तो शाळू होता. तर ह्याच्यामध्येच काही भाज्या वगैरे लावल्या होत्या त्यांनी, थोडंसं असं मिक्स मिक्स केलं होतं.
त्यानंतर इथं शेतामध्ये त्यांनी पाखरांसाठी वगैरे हे बघा बुजगावून म्हणतात, आमच्या इकडे तर त्याला बुजगावून वगैरेच म्हणतात. तर तुमच्याकडे दुसरं कोणता शब्द असेल तर सांगा मला नक्की. तर हे इथं याच्यासोबत थोडेसे फोटोज वगैरे काढले. तर विही पण आली, मग त्यानंतर तिच्यासोबत पण मी थोडेसे फोटोज क्लिक केले. आणि थोडंसं टोमॅटो वगैरे पण होतं कच्चं एकदम, तर ते पण थोडंसं खायला घेतलं. तर खूप छान वाटलं असं, खूप दिवसांनी गावाकडे शेतात वगैरे गेलेलो, त्यामुळं मला तर खूप छान वाटलं. पण टाय थंबनेलला जर तुम्ही बघितलं असाल टायटलमध्ये, तर काही प्रवास जे असे असतात तर ते आयुष्यभर कधी न विसरणारे असतात. तर तसाच माझाही हा प्रवास झाला. खूप साऱ्या काही गोष्टी ज्या होत्या तर त्या मला समजल्या, ज्या मला माहीत नव्हत्या. तसं तर सगळंच म्हणजे कधी बघा आपल्याला डोळ्यांनी दिसत असतं, पण आपण इग्नोर करतो की जाऊ दे जाऊ दे. पण काही गोष्टी असतात की ज्या आपण इग्नोर करतो, तर समोरचा जो व्यक्ती आहे किंवा समोरची माणसं आहेत तर ते वेगळाच अर्थ काढतात. आणि तसंच काहीसं झालं आहे माझ्यासोबत पण, की मी जाऊ दे म्हणून सगळ्या गोष्टी सोडून देत होते, पण कधीतरी त्या गोष्टीवरती बोलणं पण खूप गरजेचं असतं आणि स्टँड घेणं, आपली बाजू मांडणं पण गरजेचं असतं. नाहीतर समोरचे आपल्याच मतानुसार आपल्याच म्हणजे समोरच्या विषयी मतं मांडून पण रिकामे होतात आणि सगळे ब्लेम जे आहे तर निवांत दुसऱ्यावरती ठेवून रिकामे होतात. तर तसंच सगळं जे काय होतं तर ते समजलं मला गावाकडे गेल्यानंतर. तर सुरुवातीला जर वाटलं मला की का गेले मी उगाच असं वाटत होतं, पण नंतर विचार केला की जे होतं ते नेहमी चांगल्यासाठी होतं. बरं झालं मी गावी गेले म्हणून, तर काही बऱ्याचशाच गोष्टी ज्या होत्या तर त्या मला समजल्या. तर असो, थोडंसं काहीतरी प्रत्येकाच्याच आयुष्यात काही ना काही तर चालू होतं. त्यानंतर आम्ही इकडं थोडा वेळ शेतामध्ये बसून वगैरे संध्याकाळी इकडं घरी चाललो. तर घरी जाताना गुरं वगैरे भेटली. तर इथं थोडासा रोड जो होता तर तो कच्चा होता, म्हणजे ख खडी वगैरे असे टाकून थोडंसं मुरुम वगैरे मातीचा असा रोड होता. आणि पुढं थोडंसं गेलं की असं पूर्ण डांबरी वगैरे होता. तर भरपूर शेत होतं त्यांचं, इकडं काही ऊस वगैरे म्हणजे खूप सारं असं, यांना सात मामा आहेत, तर ते त्यांचं सगळ्यांचं शेत वगैरे म्हणजे असं भरपूर मोठा एरिया होता आणि प्रत्येकाच्या शेतात छान असं काहीतरी पिकं वगैरे होते. तर छान वाटलं सगळं शेत वगैरे बघून. तर आता आम्ही चाललो आहे फायनली घरी. आणि या ब्लॉगमध्ये एवढंच. जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.